नमस्कार, आज मी मूग डाळीचे पराठे बनवणार आहे. तर ह्यासाठी मी ही मूग डाळ तीन चार तास भिजवून घेतलेली. आता ती आपल्याला चांगली मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची. पण हिला ह्यामध्ये टाकताना पाण्याचं प्रमाण फार कमी वापरायचं, गरज पडली तरच वापरायचं एखाद दोन चमचा, नाही तर जास्तीत जास्त आपल्याला बिगर पाण्याचीच ही डाळ वाटून घ्यायची. थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, एक चमचा. एक चमचा पाण्यामध्येच एकदम मऊ अशी पेस्ट झाली. आता ही आपल्याला काढून घ्यायची आणि सगळी मुगाची डाळ आपल्याला अशीच थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायची. अगदी किंचित पाण्याचा वापर करायचा. ही मुगाची डाळ आपली वाटून तयार झाली. असं थोडंसं घट्ट मिश्रण झालेलं आहे. त्यामध्ये टाकायचे आपल्याला पनीर. हे किसलेलं पनीर आहे. पनीर नसेल तर तुम्ही मेथीची भाजी किंवा पालक बारीक चिरून टाकू शकता. ही कोथिंबीर, त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि हा पाव चमचा गरम मसाला आहे, पाव चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा धना पावडर. ही मिरची पावडर टाकायची आपल्याला, तिखट आपल्या आवडीनुसार आणि चवीनुसार मीठ, किंचित हळद. आता हे सगळं आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तर याचे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे. त्यासाठी मी आता इथे आपलं दररोज चपातीचं पीठ घेतलेले, फक्त थोडंसं घट्ट मळलेले. पराठे लाटण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतले.
आपल्याला हे पराठे गोल नाही लाटायचे, ब्रेडच्या आकाराचे चौकोनी करायचे. चपाती लाटून झाली त्याला आता आपल्याला अशी आयताकृती कापून घ्यायची याची एक पट्टी. याच्यावरती आपल्याला थोडे तीळ पसरून घ्यायचे आणि थोडे आपल्याला हे लाटण्याने असे दाबून घ्यायचे. बाजू पलटून घ्यायची आणि ह्या बाजूवर आपल्याला हे सारण भरायचं. असे हे ब्रेडच्या आकाराचे आपल्याला पराठे करायचे. तर आपले हे दोन पराठे तयार झालेत. आता हे आपण चांगले भाजून घेऊ. तवा तापलेला आहे आपला. आणखी बाजूने थोडं तेल सोडून तर वरच्या बाजूला तेल लावून घ्यायचं आणि मग आपल्याला बाजू उलटून घ्यायची. ते पराठे आपले चांगले भाजून झाले दोन्ही बाजूनी. आता हे काढून घेऊ.
आता आपल्याला हे सगळे पराठे भाजून घ्यायचे. तर मस्तपैकी आपले पराठे भाजून तयार आहेत. चौकोनी केल्यामुळे मी त्याला ब्रेड पराठा नाव दिले. तर आपल्याला हे थोडे कट करून घ्यायचे. मस्तपैकी आपला हा मूग डाळीचा ब्रेड पराठा तयार आहे. मुलांच्या डब्यासाठी एकदम मस्त अशी रेसिपी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.